बऱ्याच सासूवरती आईने एक गीत बनवलेलं होतं, तर सुनाला राग येत होता. मग आई म्हणली की आता सुनावरती पण एक गीत बनवायचं आपल्याला, मग सुनाला पण आनंद झाला.
ढोल ताशाचा गजर चाले, बाप्पा मोरया घराशी आले ग, बाप्पा मोरया घराशी आले. लंबी लंबी सोंड बाई शोभिवंत कान ग, लंबी लंबी सोंड बाई शोभिवंत कान ग, शिरी मोतियाचा तुरा बाप्पा दिशे छान ग, शिरी मोतियाचा तुरा बाप्पा दिशे छान ग. ढोल ताशाचा गजर चाले, बाप्पा मोरया घराशी आले ग, बाप्पा मोरया घराशी आले. नाचती लहान थोर जमुनी मेळा, नाचती लहान थोर जमुनी मेळा, जगी तुझी कीर्ती देवा पार्वतीच्या बाळा, जगी तुझी कीर्ती देवा पार्वतीच्या बाळा. ढोल ताशाचा गजर चाले, बाप्पा मोरया घराशी आले ग, बाप्पा मोरया घराशी आले. गणराया गणपती आधी तुझे नाम, गणराया गणपती आधी तुझे नाम, नाव तुझे घेता देवा शुभ होते काम, नाव तुझे घेता देवा शुभ होते काम. ढोल ताशाचा गजर चाले, बाप्पा मोरया घराशी आले ग, बाप्पा मोरया घराशी आले.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना या गणेश चतुर्थीच्या आईकडून माझ्या वतीने हृदयापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मला खरंच खूप आनंद होतोय, कारण एकूण 5,67,000 फॅमिलीज आईच्या या गीतावरती तुम्ही प्रत्येकजण प्रेम करताय, आईच्या गीताला भरभरून प्रतिसाद देतायत. त्यामुळे सर्वप्रथम हृदयापासून तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि यापुढंसुद्धा आईच्या गीतावरती तुम्ही असंच प्रेम कराल अशी सुद्धा अपेक्षा आहे. पहिलं गीत तर मी असंच टाकलं, म्हणजे फोटो काढतो म्हणून आईचं गीत मी रेकॉर्ड केलं होतं, तुम्हा सर्व आपल्या प्रेक्षकांना सांगतोय. आणि रेकॉर्ड केलं आणि आईला न सांगताच पहिलं गीत अपलोड केलं, कारण ते सुद्धा मला खूप आवडलं होतं. आणि मला म्हणजे ह्या गोष्टीची खात्री होती की सर्वांना आवडेल आणि त्याप्रमाणे सर्वांना ते गीत आवडलं, म्हणजे रातोरात ते गीत व्हायरल झालं होतं.
शाळेत जाय रे बाळा अडाण्याला किंमत नाही.
तेव्हा दुसरं गीत टाकायचं तर आई म्हणत होती की गावातले लोक काय म्हणतील की आपले लोक आपला समाज कुठं गाणे म्हणतो का.
पण आता बघा की तेच सर्वजण आईच्या गीतावरती प्रेम करताय. गावातले असतील, गावातले 3-4 हजार लोकांचा विचार करून आज 5,67,000 फॅमिलीज एकत्रित आलेल्या आहे. ठीक आहे. आणि फोन येतात, तुमच्या कमेंट्स येत आहे. मी सर्वांना विनंती करेल की यूट्यूबला तुम्ही थोडं कमेंट्स कमी करताय, कारण तुमच्या कमेंट तुम्ही नेमकी काय करताय, आईला जरी लिहिता वाचता येत नसेल परंतु मी तुमच्या प्रत्येक कमेंट्स आईला वाचून दाखवतो, बरोबर नाही?
हा, बरोबर.
तुमच्या प्रत्येक कमेंट्स मी आईला वाचून दाखवतो आणि त्याच कमेंटच्या माध्यमातून आईला प्रेरणा मिळते की पुढचं गीत कसं बनवायचं, म्हणजे तुमच्या मनात काय चालू आहे ना. बऱ्याच सासूवरती आईने एक गीत बनवलेलं होतं तर सुनाला राग येत होता, मग आई म्हटली की आता सुनावरती पण एक गीत बनवायचं आपल्याला, मग सुनाला पण आनंद झाला, बरोबर ना. तर त्याप्रमाणे तुमच्या कमेंट करत जा प्रत्येकजण. आणि सगळ्यात महत्त्वाची रिक्वेस्ट तुम्हाला सर्वांना करतो की आईच्या गीतावरती इतके छान छान व्ह्यूज येतात, खूप सारे व्ह्यूज येतात, म्हणजे इतके मोठे प्रेक्षक आईच्या गीतावरती भरभरून प्रेम करताय, परंतु बऱ्याच जणांनी आणखीन आईच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. तर मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही सर्वांनी आईचे गीत नेहमी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत जाईल. आणि मला आशा आणि अपेक्षा आहे की तुम्ही सबस्क्राईब कराल आपल्या चॅनलला, कारण आईच्या गीतावरती तुम्ही हृदयापासून प्रेम करताय. जे मी म्हणलो मागाशी की 5,67,000 जे आपली फॅमिलीज आहे, तर आपल्या पुढं बघा आपण यूट्यूब अगोदर चालू केलं होतं आणि इंस्टाग्राम आपण नंतर चालू केलं, परंतु जवळपास 2,18,000 फॉलोअर्स इंस्टाग्रामला 3-4 महिन्यातच झाले. आणि यूट्यूबला आपल्या मेन चॅनलवरती जे कवयित्री कांताबाई शिंदे ऑफिशियल हे चॅनल आहे त्याच्यावरती आपले 1,01,000 सबस्क्रायबर झालेले आहे. आणि दुसरं आहे दीपक शिंदे शॉर्ट्स म्हणून, जिथंसुद्धा आईचे मी छोटे छोटे शॉर्ट्स अपलोड करतो व्हिडिओचे, तिथं आपले एकूण 1,25,000 सबस्क्रायबर आहे. आणि फेसबुक जे पेज आहे त्याच्यावरती आपले 45,000 आपले एकूण फॉलोअर्स आहे. तर एकूण सोशल मीडियावरती आपल्या जवळपास आता 5,67,000 जे फॉलोअर्स झालेले आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की प्रत्येकजण आईचा व्हिडिओ बघताय, आईच्या गीतावर तुम्ही प्रेम करताय, परंतु ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा.